नमस्कार शेतकरी मित्रांनो, तो बबनराव लोणीकर बी जे पीचा नेता शेतकऱ्यावर बराळला. शेतकऱ्याला म्हणतो, तुमच्या पायातला बूट, अंगावरचे कपडे, हातातला मोबाईल, तुमच्या बायकांना, बहिणींना, तुमच्या आईला पगार आम्ही देतो म्हणतो. अरे बबनराव लोणीकर नालायका, तुझा प्रथम मी शेतकरी म्हणून जाहीर निषेध करतो. तुझ्यासारख्याला तर तू जिडं दिसला तिडं तुला चपलेनं आणलं पाहिजे भामट्या. अरे तुझ्यासारख्या भ्रष्टाचारी नेते राजकारणामध्ये आले आणि त्यांनी शेतकऱ्याला लुटून खाल्लं, शेतकऱ्याच्या वाट्याचा पैसा लुटून खाल्ला. अरे नालायकांनो, तुमच्यासारखे काही येऊन भुका त्या शेतकऱ्यांवर. शेतकरी काय तुमच्या बापाची नोकर आहे का? शेतकरी रात्रंदिवस चोवीस तास शेतीमध्ये राबतो, त्याच्या मालाचे भाव ठरवण्याचा त्याला अधिकार नाही. म्हणून शेतकऱ्याला तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना मागावं लागतात, कर्जमाफी मागावी लागते. अरे नालायकांनो, शेतकऱ्याला त्याच्या मालाचे भाव ठरवण्याचा अधिकार द्या, मग समजेल तुम्हाला शेतकऱ्याची ताकद. आणि चालला शेतकऱ्यावर तोंड वर करून बोलायला, बापाला असं बोलतो होय रे? शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. नालायका भामट्या, मी वैजापूरकर म्हणून प्रथम तुझा जाहीर निषेध करतो आणि तू वैजापूरमध्ये जेव्हा केव्हा येशील ना तेव्हा तुझा सामना करायला शेतकरी म्हणून मी तयार आहे. नालायका, तुझा प्र पुन्हा एकदा निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि शेतकरी बांधवांनो, एकत्र या, एकजूट करा. या असे भामटे जे आहे ना, यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे, यांना ठेचलंच पाहिजे जागेवर, तेव्हा हे भुकायचे बंद होतील. नालायक भामटे हरामखोर.